नमस्कार मित्रांनो, पूर्वतयारी म्हणजे आपण एखाद्या ठिकाणी जेव्हा फिरायला जातो तेव्हा काही बेसिक गोष्टीची तयारी करून घेतो. तर आम्ही दोन तीन महिन्या अगोदर काही ठिकाणी फिरायला गेलो होतो. तर काही जे पूर्वतयारी केली होती तीच तुम्हाला सांगण्याचा मी थोडा प्रयत्न करीत आहे. ही जी तुमच्यासमोर एक लिस्ट दिसत आहे, लिस्ट नाही मॅपसारखा एक दिसत आहे. तर आम्ही एक मॅप करून घेतला होता की आपल्याला आधी नागपूरला जायचं आहे आणि नागपूरवरून अजिंठा, औरंगाबाद, मुंबई, रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर आणि मग पुण्याला जायचं आहे. तर कशाप्रकारे आपल्याला जायचं आहे, आधी कुठे जायचं आहे आणि मग कोणत्या ठिकाणी रात्री आपल्याला मुक्काम करायचा आहे किंवा एखादे ठिकाण दुसऱ्या ठिकाणापासून किती किलोमीटरवर आहे, सर्व गोष्टी आपल्याला आधीच पूर्वतयारी करून जायच्या आहे. या मॅपमध्ये तुम्हाला जे दिसते की नागपूर ते औरंगाबाद, त्याआधी तुम्ही ते किलोमीटर पण लिहू शकता किंवा मग औरंगाबादच्या खाली तुम्ही एखादी त्या जागी जर तुम्हाला मुक्काम करायचा आहे, रात्री थांबायचं आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही हॉटेलचे नाव किंवा एखादी गुरुद्वारा आहे किंवा धर्मस्थल आहे जिथे तुम्ही रात्री प्रवासाला थांबू शकता, मुक्कामाला थांबू शकता, अशी पण तुम्ही नोट्स करून ठेवू शकता. जे आम्ही इथे केलं नाही पण तुम्हाला ते ॲड करण्यासाठी मी सांगत आहे. ही जी दुसरी लिस्ट तुमच्यासमोर दिसत आहे, तर आम्ही पुण्याला जाणार होतो ते म्हणजे पुस्तकांची खरेदी करण्याकरता. तर मी पुस्तकात पुस्तकांसाठी पुण्याला जी पुस्तकांची प्रसिद्ध दुकाने आहे, मार्केट लाईन आहे, ते इथे नोट करून ठेवली होती. जसं दुसऱ्या नंबरवर तुम्हाला दिसते की कॅफे गुडलक. तर पुण्याला जी पुस पुस्तकांची प्रसिद्ध लाईन आहे ते आहे A B C Chowk. A B C Chowk म्हणजेच अप्पा बळवंत चौक. तर अप्पा बळवंत चौकपासून कॅफे गुडलक किती किलोमीटर आहे ते पण मी तुम्हाला तुम्हाला दिसत ते लिहून ठेवलेलं आहे, दोन पॉईंट चार किलोमीटर. जसं चैतन्य पराठा एफ सी रोडपासून किती किलोमीटर आहे ते तुम्हाला इथे लिहून ठेवलेलं दिसते, सातशे पन्नास मीटर. तर तुम्ही एक ठिकाण दुसऱ्या ठिकाणापासून किती किलोमीटरवर आहे ते पण तुम्ही इथे लिहून ठेवू शकता, जेणेकरून वेळेवर तुम्हाला वेळोवेळी मॅप करायची मॅप काढायची गरज पडणार नाही. डायरेक्ट तुम्ही हे इमेज ओपन केली की तुम्हाला समजेल की एक ठिकाण दुसऱ्या ठिकाणापासून जर जवळ आहे तर आपण पायी जाऊ शकतो किंवा मग जास्त अंतरावर आहे तर एखादी ॲटो किंवा बस करू शकतो. त्यानंतर ही जी लिस्ट तुम्हाला दिसत आहे, तर पुण्याला आम्ही पुस्तकांसाठी गेलो होतो हे तुम्हाला मी आधीच सांगितलं. तर त्या ठिकाणाहून कोणती कोणती पुस्तकं घ्यायची आहे तर ते मग वेळेवर गुगलवर सर्च न करता आधीच ती लिस्ट मी तयार करून ठेवली होती आणि एवढे पुस्तकं आम्हाला आणायची होते. तर ही लिस्ट मी आधीच तयारी करून ठेवली होती, तयार करून ठेवली होती. तर तुम्ही पण सर्व पूर्वतयारीमध्ये या प्रकारच्या गोष्टी करून ठेवू शकता, जेणेकरून वेळेवर तुमचा टाईमपास होणार नाही, टाईम वेस्ट होणार नाही. त्यानंतर तुम्हाला काही वस्तूची पॅकिंग करून ठेवायची आहे. एक बॅग घ्यायची, त्यामध्ये तुम्ही एक जॉकेट, दोन सॉक्स घेतले होते मी, शॉल वगैरे घेतली होती, कंगवा वगैरे, म्हणजे बेसिक गोष्टी तुम्ही घेऊ शकता. सॉक्स यासाठी डबल घेतले कारण एक सॉक्स जर ओला झाला तो लवकर वाळत नाही आणि आपल्याला पैदल जास्त प्रवास करायचा होता, त्यामुळे मी तो घेतला होता. त्यानंतर प्रवास कशाने करायचा आहे, तुम्हाला ट्रेननी करायचा आहे की एस टी महामंडळाने करायचा आहे? तर आम्ही एस टी महामंडळाने प्रवास केला होता. त्याच्या पासेस आहे, आठ दिवसाच्या आम्ही पासेस काढल्या होत्या. एक पास चार दिवसाची, दुसरी चार दिवसाची. बहुतेक या पासेस तीन हजार किंवा बत्तीसशे रुपयाच्या झाल्या होत्या. आणि एस टीने प्रवास करताना वारंवार तिकीट काढण्यापेक्षा या पासेस चांगल्या आहे आणि स्वस्तात पण पडतात. आपले चार पाच हजार रुपये शिल्लक राहतात, त्यामुळे या पासेस काढणं तुम्हालासुद्धा चांगलं ठरणार आहे. या पासेस तुम्ही नागपूरवरून एस टी महामंडळाचे जे मेन बसस्टॉप आहे तिथून तुम्ही काढू शकता. तिथे तुम्हाला चौकशी विभागामधून या पासेसची माहिती मिळून जाईल. तर आम्ही कोणत्या कोणत्या ठिकाणी आणि कशा प्रकारे प्रवास केला हे तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर पुढील व्हिडिओ नक्की बघा.